आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी येत आहे. कैलासवासी बापूराव देशमुख विद्यालय परिसरातून अल्पवयीन मुलीस आमिष दाखवून पळून नेल्याची घटना डोंगरकडा फाटा येथे घडली. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथे अज्ञात रोड रोमिओने अल्पवयीन मुलीस आमिष दाखवून पळून नेल्याची घटना घडली असून मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन येथे अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. डोंगरकडा फाटा येथे कैलासवासी बापूराव देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या विद्यालय परिसरात गेल्या अनेक महिन्यांपासून रोड रोमिओ फिरत आहेत. या रोड रोमिओची व्यवस्था करण्यासाठी परिसरातील नागरिकांनी हाकेच्या अंतरावर असलेल्या पोलीस चौकीतील पोलीस कर्मचाऱ्यांना शाळा कॉलेज परिसरातील फिरत असलेल्या रोड रोमिओची काहीतरी व्यवस्था करण्यासाठी विनंती केली, पण याकडे पोलीस चौकाती चौकीतील कर्मचाऱ्यांनी जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्यामुळे रोड रोमिओला कोणाचेही भय राहिले नाही असे पालकवर्गात बोलले जात आहे. सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांच्या सुमारास कैलासवासी बापूराव देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय परिसरातून डोंगरकडा फाटा येथील जनार्दन किशनराव थोरात वयवर्ष एकोणचाळीस यांच्या अल्पवयीन मुलीस अज्ञात आरोपीने आमिष दाखवून पळून नेल्याची फिर्याद आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. यांच्या फिर्यादीवरून दिनांक सात ऑगस्ट रोजी आखाडा बाळापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर शून्य चार त्रेसष्ट दोन हजार तेवीस कलम एकशे सदोतीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस प्रमाणे अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कैलासवासी बापूराव देशमुख विद्यालय परिसरात फिरणाऱ्या रोड रोमिओवर योग्य ती कारवाई करून रोड रोमिओकडून मुलींना होणारा त्रास थांबवावा अशी मागणी पालकवर्गातून व डोंगरकडा परिसरातील नागरिकांतून केली जात आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.